नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला सर्वांचा लाडका फार्मर Abhi farmer या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे संगमनेर अं, कृषी बाजार समिती संगमनेर या इ- ठिकाणी आलो असता तर मित्रांनो बघू शकता ही मागे जी गाडी आहे ती टोमॅटोच्या जाळ्यांनी पूर्ण लोड झालेली आणि ही अकोल्यावरून आलेली आहे. तर तर आपण आज अं, कुठून आलेला आहे हा माल घेऊन? हा अकोल्यावरून आलाय.
अकोले.
किती जाळ्या असतील या?
या एक
एकशे वीस जाळ्या आहे. आज काय सांगितलंय संगमनेर मध्ये?
आजचे बाजार जवळजवळ दोनशे ते दोनशे साठ सत्तर पर्यंत.
दोनशे साठ सत्तर पर्यंत चांगला माल. आता एवढं आपण म्हणतोय अकोले तालुक्यामध्ये, आपण तुम्ही अकोल्यावरून आले, अकोले तालुक्यामध्ये एवढं नुकसान झालंय टोमॅटोचं, तरी पण बाजारभाव हे अजून वाढा ना.
त्याचं कारण असं आहे का या पावसामुळे माल आहे ना सगळे बॉईल झाले.
हा.
आली पहिली ता तयार झालेली प्रचंड हीट, त्याच्यानंतर झालेली पावसा, या दोन्हींचा हे करून वा टोमॅटो माल हे बॉईल होऊन.
हा. हा, पुढं
तर काय बोलायचं?
काय बोल सांगा.
अकोल्यावरून किती जाळ्या आणल्या होत्या?
गाड्या सत्तर.
सत्तर जाळ्या आणल्यात. अं, कुठून आलेत?
धामणगावावर.
दामणगावावर. काय नाव आहे आपलं?
दगडू देवनाथ तळेकर.
अं, तळेकर. तर अं, काय आज बाजार काय फुटला आणि काय गेलाय तुमचा माल?
बाजारात शंभर ते दोनशे.
हा, तर आपला काय माल गेलाय? किती रुपये? अजून झाला नाही बाजार. तर मित्रांनो बघू शकता आज टोमॅटोच्या गाड्या खाली होऊ राहिल्या आणि भरपूर प्रमाणात आवक पण आहे आणि टोमॅटो चांगल्या प्रकारे अं, विक्री चालू आहे.